नमस्कार मित्रांनो, तिने तुमच्याकडे दुर्लक्ष केले, दूर निघून गेली आणि आता ती अशी वागते जसं की तुम्ही तिच्या आयुष्यात कधीच नव्हता. मित्रांनो, तुम्ही आणि ती कधीच एकत्र नव्हता. ही वेदना तुम्हाला आतून खात आहे. मित्रांनो, एखादी मुलगी तुम्हाला सोडून जाते आणि तिला थोडाही फरक पडत नाही तेव्हा होणारा हा सर्वात मोठा वेदनादायक अनुभव असतो. तुम्हाला वाटत असेल तिला एकही मेसेज न करता, कॉल न करता तुमच्या आयुष्यात पुन्हा कसे परत आणायचे, तिला तिच्या चुकीचा पश्चाताप कसा घडवायचा. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने तिला तुमच्याशिवाय जगल्याचा पश्चाताप घडवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, आठवणी अशा जागृत करा की तिला प्रत्येक गोष्टीत फक्त तुम्हीच जाणवा. मित्रांनो, तुम्ही शांत, बदललेले आणि दूर आहात. आता वेळ आहे तिच्या मनात तुमच्या आठवणींचा चुभण निर्माण करण्याची. ही युक्ती म्हणजे तुम्ही काहीही न बोलता तिच्या मनात तुमच्या आठवणी जागृत करा, जेणेकरून तिला तुमच्या नसण्याची वेदना जाणवेल. त्यासाठी तुम्ही असे करा, जुनी गाणी, तिच्यासोबत ऐकलेली खास गाणी तुमच्या स्टोरीमध्ये लावा. हे ऐकून तिला तुमच्यासोबतचे जुने क्षण आठवतील. जुनी ठिकाणे, तुम्ही सोबत गेलेल्या ठिकाणाचे फोटो काढून किंवा वेळ तिथेच थांबली आहे, फक्त लोक बदललेले आहेत असे ओळ लिहून आठवण करून द्या. नाव न घेता बोलणे, थेट तिचे नाव न घेता तुमच्या भावना अशा प्रकारे व्यक्त करा की तिला वाटेल तुम्ही तिच्याबद्दलच बोलत आहात. तुमच्या जुन्या सवयी दाखवा. तुमच्या जुन्या सवयी जसे की एखादी खास गोष्ट म्हणजे खाणे, हे सर्व तुम्ही तिच्याशिवाय करत आहात हे तिला कळू द्या. यामुळे ती प्रत्येक गोष्टीत तुम्हाला शोधेल आणि तुमच्या आठवणीमध्ये अडकून राहील. त्यामुळे तिला तुमच्या नसण्याची खरी जाणीव होईल. मित्रांनो, शांततेने तिला संपवा. मित्रांनो, तुम्ही शांत राहिल्याने तिच्या विचारांना चिरून टाकू शकता. जेव्हा ती तुम्हाला सोडून जाते तेव्हा तुम्ही काहीतरी बोलाल किंवा राग कराल अशी तिलाही अपेक्षा असते, पण तुम्ही काहीच न बोलता शांत राहिल्यावर ती स्वतःच गोंधळून जाईल की अस्वस्थ होईल की असे का. मित्रांनो, प्रतिक्रिया तर अजिबात देऊ नका. ती काहीही करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही शांत राहा. कोणताही मेसेज, कमेंट्सला उत्तर देऊ नका. कोणाकडेही तक्रार करू नका. तुमच्या मित्रांकडे, नातेवाईकांकडे, सोशल मीडियावर तिच्याबद्दल काहीही बोलू नका. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी स्त्री, तिचं तर अजिबात नाव घेऊ नका, तिच्या नावाचा साधा उल्लेखही करू नका. यामुळे तिला वाटेल की तुम्ही तिला पूर्णपणे विसरून गेलेला आहात. तुमची ही शांतता तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करेल. हा काहीच का नाही बोलला, याला काहीच फरक पडला नाही का, हे प्रश्न तिला आतून पोखरतील आणि तिच्या पश्चातापाचा भाग पेटवतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला, इथपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.